पक्ष्यांचा आवाज, हा एक नंबर. वरती कमला नेहरू पार्क, इकडे नेचर ट्रेल आणि इकडे बघू शकता गिरगाव चौपाटी. इथं प्रत्येक माहिती दिलेली आहे झाडांविषयी.
ट्रेल खूप छान आहे आणि मेन म्हणजे निसर्गामध्ये आहे, तर खूपच छान वाटतं.
रुमी शूटिंग करते. हे नेचर ट्रेल आहे. बोल काय आहे? आणि संध्याकाळी यायचं असेल तर तुम्ही. नमस्कार, कसे सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज निघालो आहोत मुंबईतलं पहिलं एलिव्हेटेड नेचर ट्रेल बघायला, जे malabarhill येथे आहे. आणि आम्ही बुकिंग केले 7 एप्रिलला आम्ही ती बुकिंग केलं, तेव्हा ती आम्हाला 21, आज 21 तारीख आहे, तेव्हा आम्हाला ती आजची डेट मिळाली. आणि तेही आम्ही 6चा टायमिंग चूज केलेला आहे, कारण की मस्तपैकी लाईट होणार आहे आणि इव्हनिंग होणार आहे, त्यासाठी आम्ही 6चा टायमिंग घेतलेला आहे. व्हिडिओज वगैरे बघितलेला, खूप छान आहे. मग आम्ही विचार केला रुद्वीला आणि आरवीला घेऊन जाऊ नेचर ट्रेल बघायला. तर आम्ही आज निघालो आहोत. मला वाटतं काहीतरी 5:15 वाजले आहेत आणि 6चा टायमिंग आहे. फटाफट आम्ही निघतो. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चल तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
Let's go.
आम्ही पोचलो परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज सेवा ट्रस्टच्या गेटजवळ. तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. ग्रँट रोड स्टेशनला उतरून 42 नंबर आणि 105 नंबर बसने तुम्हाला कमला नेहरू पार्क हा जो शेवटचा स्टॉप आहे त्या स्टॉपला उतरायचा आहे. हा रस्ता गेला आहे वाळकेश्वरसाठी. आणि इकडे बघू शकता लिहिलेलं आहे बृहन्मुंबई महानगरपालिका NisargUnnatMarg. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सरळ चालत जायचं आहे. बघू शकता हे दोन रस्ते आहेत, आपल्याला इथून जायचं आहे.
लाईन बघू शकता. तिकडे आपल्याला जे आपण बुकिंग केले तो स्कॅनर दाखवून आपल्याला तिथून एंट्री करायची आहे. आणि इकडे आरवी, रुनवी आणि तृप्ती लाईनमध्ये आहे. ॲक्च्युली आता एक दोन कपल आम्हाला भेटले, त्यांनी वाटतं डायरेक्ट आले होते, ते बुकिंग केली नव्हते आणि ते आता रिटर्न निघून गेले. म्हणून तुम्हाला यायचं असेल तर बुकिंग करून या. 14 दिवस अगोदर तुम्हाला बुकिंग मिळू शकते. इकडे येऊन तुमचा टाईम वेस्ट होणार आहे, म्हणून ऑनलाईन बुकिंग करा, तरच इकडे या. स्कॅनर दाखवून आतमध्ये आता जस्ट एंट्री केलेली आहे. यायचं असेल ना तर ऑनलाईन बुकिंग करूनच या. आणि एका तासाला फक्त 200 जणं घेतात, म्हणून म्हणजे काही पब्लिक आहे ना इकडे येऊन रिटर्न गेलेले आहेत. सीता अशोक, इथं प्रत्येक माहिती दिलेली आहे झाडांविषयी, बघू शकता. मस्तपैकी जंगल आहे बघा या साईडला आणि इकडे. आणि या पक्ष्यांचा आवाज, हा हा एक नंबर, मस्त वाटतंय.
कोयलचा आवाज पण येतो. जामुन.
जामूल मलाबार प्लम.
रुई आहे, रुईचं ना.
वरती बघू शकता कमला नेहरू पार्क, म्हातारीचं बूट आहे आणि त्या खालीच एक्झॅक्ट नेचर ट्रेल आहे.
चा वापर करणे आणि कचरा टाकणे पूर्णपणे निषिद्ध आहे.
सूचना ऐकू शकता.
कृपया या नैसर्गिक सौंदर्याचे जतन करण्यासाठी नियमांचे पालन करा. धन्यवाद.
To all NatureLovers, it is hereby informed that eating food items, using single-use plastic, and littering are strictly prohibited on the nature trail. Please follow the rules to preserve this natural beauty. Thank you.
वरती कमला नेहरू पार्क, इकडे नेचर ट्रेल आणि इकडे बघू शकता गिरगाव चौपाटी. इकडे बघू शकता
रेन ट्री.
रेन ट्री, हे बघा.
खूप छान अशी प्रत्येक झाडाविषयी ते माहिती दिलेली आहे. आता हा लास्ट पॉईंट आहे. इथून आपल्याला युटर्न घेऊन असंच पुन्हा जसं आपण आलो आहे तसं आपल्याला रिटर्न जायचं आहे. आता पोचलो आम्ही शेवटच्या पॉईंटला. आता इथून आम्हाला युटर्न घ्यायचं आहे. बघू शकता, मोठा ग्रुप आलेला आहे इकडे.
चौपाटीवर जाऊया पाणी प्यायला.
हात सोडते आणि एकटीच आपली चालते. हे बघा,
बाबा नाही पण नाही नाही
आहे ना? सोडशील परत हात सोडशील नाही ना?
नाही.
खूप छान बनवलेलं आहे आणि मुंबईमधलं हे पहिलं नेचर ट्रेल आहे. पण याचं एवढंच आहे की इथे कचरा वगैरे करू नका, छान असू द्या आणि राहू द्या. इकडे आलात तर तुम्ही एन्जॉय करा, जसं आलात तसंच रिटर्न जा, पण इथे कचरा वगैरे करू नका. काय सांगशील तृप्ती या ट्रेलबद्दल?
ट्रेल खूप छान आहे आणि मेन म्हणजे निसर्गामध्ये आहे तर खूपच छान वाटतं.
मस्त, म्हणजे असं वाटतं की आपण मस्तपैकी एका जंगलातून असं, हा त्या मधोमध मस्त असा ट्रेलमधून आपण चाललो आहे.
गावी असं आलंय असं थोडं फिलिंग झालं.
पण एवढा तुम्ही या इकडे कचरा वगैरे करू नका.
हा, इथे कचरा वगैरे टाकू नका.
काय सांगशील परी?
खूप चांगलं आहे, तुम्ही पण इथे व्हिजिट करू शकता.
ते खाली करा, गेटवर या. खूप छान आहे, खूप छान. नक्की विजिट करा.
आधी
आणि इकडे बरोबर आहे ना, 5 मिनिटाच्या अंतरावरती ना CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, म्हणजे त्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. तर
ते बरोबर लक्ष ठेवतात आणि अनाउन्समेंट पण तशीच करतात, लगेच अनाउन्समेंट करतात.
हां, मग मगाशी एक जण खाली उतरला, कारण की एक छोट्या बाळाचा एक बूट खाली पडला होता, मग तो एक जण खाली उतरला, त्यांनी लगेच अनाऊन्स केलं की खाली उतरू नका.
खाली उतरू नका.
खूप छान आहेत. वाजले आहेत 7ला 5 मिनटं आहे आणि अनाऊन्समेंट चालली आहे की बाहेर या म्हणून. तर आपण चाललो आणि बघू शकता लाईटिंग पण सुरू झालेली आहे.
रेड वेंटेड बुलबुल. आणि हा आवाज तुम्हाला येत असणार, <laughs> सोबत रुनवीचा पण आवाज येतोय <laughs> है ना? हा ग, पक्ष्यांच्या आवाजासोबत रुनवीचा आवाज. मस्तपैकी आता 7 वाजायला आलेले आहे आणि लाईट्स ऑन झालेले बघू शकता. खूप छान. यायचं असेल ना तर सकाळी मॉर्निंगला 5 ते 6पर्यंत या, खूप छान क्लायमेट असणार आहे. आणि संध्याकाळी यायचं असेल तर तुम्ही 6-7पर्यंत येऊ शकता. हे बघा, रुनवी शूटिंग करते. <laughs> दीदीला घे, त्या दीदीला घे, ते शूट करते. हा वाव, हा असं करा. अरे वा,
नहीं, अभी नहीं आ सकते ना इसके अंदर, अभी उसको टाइम लगेगा ना।
हा हाय करा,
नहीं, अभी नहीं आ सकते ना इसके अंदर, अभी उसको टाइम लगेगा ना।
मस्त. हा काढ हा, बोल काहीतरी बोल. हे नेचर ट्रेल आहे, बोल काय आहे? हा नेचर ट्रेल आहे बोलते. सर्वांनी या, बोल. हां हा, ॲक्च्युली आहे ना रडत होती, तिच्या हातात बोललं धर कॅमेरा आणि शूट कर, ती अशी गप्पा झाली. चला चला. बघू शकता मस्त संध्याकाळ झाली आणि लाईट्स ऑन झालेले आहेत बघा. हा हा परफेक्ट टायमिंग आहे. चल चला चल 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 चल. हां हां चल चल, इकडे पाठी नाही जायचं परत, ते आता आलेलं आहे, आपलं झाला टायमिंग. चला. <laughs> हां हां, मम्मी दिवा, मम्मी दिवा समोर. आणि हा दुसरा क्राऊड आहे 7चा. सर्व स्लॉट फुल आहेत. टाईम संपलेला आहे आणि आम्ही चाललो आता बाहेर.
स्कैनर आने का लेना.
बघू शकता तिकीट काउंटर आहे आणि हा बारकोड आहे, त्याला आपल्याला स्कॅन करायचं आहे. हे स्कॅनर हे ऑनलाईन करायचं आहे बुकिंग. तुम्ही 14 दिवस अगोदरही करू शकता. पर पर्सन 25 रुपये आहे भारतीयसाठी आणि परदेशी 100 रुपये आहे. इकडे पूर्ण माहिती दिलेली आहे. NisargUnnatMarg एलिव्हेटेड नेचर ट्रेल, परत सूचना फलक आहे, नोटीस बोर्ड आहे, टायमिंग वगैरे सर्व दिलेलं आहे इथे बघू शकता.
वेळ सकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. आत्ता जस्ट बाहेर आलो आहे. मुंबईतलं पहिलं एलिव्हेटेड नेचर ट्रेल बघून खूप छान आहे, खूप मस्त आहे. तुम्हाला यायचं असेल तर आधी 14 दिवस तुम्ही अगोदर बुकिंग करू शकता. इकडे ऑफलाईन अवेलेबल नाही आहे, कारण की ऑनलाईन सर्व बुकिंग चालू आहे. आणि इथं आल्यानंतर काही जण इकडे येऊन रिटर्न गेलेले आहेत. आणि एका तासाला फक्त 200 जणं घेतात आणि तिकीट आहे पर पर्सन 25 रुपये आणि फॉरेनरसाठी 100 रुपये. नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे ना?
हो, खूप छान.
खूप खूप मस्त आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी
सबस्क्राईब करा. भेटू एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.
बाय.
बाय बोल, बाय.
बाय.
बाय.